आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथून जमलेल्या सर्व तमाम माझ्या या कलाक्षेत्रातील मित्रमंडळींना माझ्या या संदीप पाटील सरांच्या थ्रू मी इथे आज माझं पदार्पण झालंय. म्हणतात ना, कोणाचे तरी सही किंवा रेफरन्स लागतो कुठल्या तरी पातळीवर जाण्यासाठी, तर ही जी पातळी गाठण्यासाठी आपलंही काहीतरी स्वतःचं कर्तृत्व त्या लेवलचं असावं लागतं. क्षेत्र कोणतंही असो, पहिला मैदानात उतरा, हे मात्र तत्व आणि धैर्य जर तुमच्यात असेल तर कोणीही तुम्हाला हिनवू शकणार नाही. शिक्षण जरी कमी असेल तर तुमच्या अंगात एखादी तरी कला असायलाच हवी, जेणेकरून जगात तुम्हाला ताट मानेने जगता येईल किंवा तुम्हाला कोणीही हिनवू शकणार नाही किंवा चिडवू शकणार नाही, असं मला म्हणायचं आहे. जेणेकरून माझं नाव आहे उमेश सुतार, मी राहायला ठाणा विटावा येथे आहे. माझी स्वतःची संस्था आहे कलाछंद रांगोळीकार मंडळ. म्हणून गेले तेहतीस वर्ष आम्ही या क्षेत्रात, या रांगोळी क्षेत्रात आम्ही वावरतो आहे. समाज प्रबोधन म्हणून आम्ही या कार्यक्रमाअंतर्गत अनेक ज्वलंत आणि शैक्षणिक, कला, क्रीडा या अनेक विषयावर आधारित आम्ही रांगोळ्या काढून समाज प्रबोधन आणि नवीन विद्यार्थी घडवण्याचं कार्य मी सतत करत आहे. काहींची अपेक्षा खूप असतात, तर अपेक्षांना पांघरून घालून आपण या इथपर्यंत येण्याचं धाडस जे आज आपण तुम्ही केलेलं आहात याला माझा सलाम आणि धन्यवाद आहे तुम्हाला. जेणेकरून आपण या क्षेत्रात, कोणताही क्षेत्र असो, त्या क्षेत्रात परिपूर्ण होणं त्याला वयाचं बंधन नसतं. जसं आता त्या महिला भगिनीने सांगितलं की तुम्ही कार्य कोणतंही असो, आज एखादा भैया किंवा एखादा कोणी वाटसरू एखादा छोटासा उद्योग करतोय पण तो लाजत नाही. आपण काही गोष्टी करायला इतके लाजतो, आपल्याला कोण काय बोलेल काय बोलेल, नातेवाईक असो, मित्रमंडळी असो, शेजारी असो, या सर्व याच्यापासून आपण वंचित आहोत, लांब आहोत आणि स्वतःचा ॲटिट्यूड तिथे आपण दाखवून कुठेतरी मागे आहोत, असं मला म्हणायचं आहे. क्षेत्र अनेक आहेत. जसा आई वडिलांनी आपल्याला एखादं चॉकलेट दिल्यावर आपण जी भावमुद्रा असते किंवा आपण जो प्रसन्नता असते, हाच ह्या अवॉर्ड किंवा हे पारितोषिक घेण्यामागे आपल्या सर्वांचा अधिकार तर आहेच, पण तो अधिकार आणि तो अभिमान बाळगून जर तुम्ही हे पारितोषिक चे पात्र ठरत असाल तर त्याला काही वावगं नाहीये. मला असं म्हणायचं आहे की पारितोषिक तुम्हाला प्रेरणा देतात, पारितोषिक तुम्हाला काहीतरी पुढे करण्याची चालना देतात, तुमच्यातलं कला कौशल्य आणि तुमचे कलागुण समाजापर्यंत येण्यासाठी तुम्हाला काहीतरी ते सुचवत आहेत, काहीतरी सांगतायत. तर काहींचा एक भ्रम, ॲटिट्यूड किंवा एक शंका कुशंका अशा होत आहे की अरे पैसे द्यायचे आणि तो अवॉर्ड घ्यायचा, याला काय अर्थ आहे का? माझ्याच मंडळातले काही मातब्बर कलाकारांचे मला फोन आले आणि त्यांनी मला असं सांगितलं, उमेश हे चुकीचं आहे, सवाल तो नाहीये, पैशाला महत्व नाहीये, पैसा आता ते बोलण्यासारखे शब्द नाहीयेत, पण पैशाला महत्त्व न देता तुम्ही तुमच्या कार्यक्षमतेला तुमचे आई वडील, तुमचे शेजारी, तुमचे नातेवाईक आतापर्यंत तुम्हाला ओळखत आले, पण तुम्हाला जर समाजात वावरायचं आहे आणि समाजाच्या बाहेर तुम्हाला तुमची ओळख वाढवायची असेल तर असं काहीतरी कर्तव्य आणि असा काहीतरी पाठपुरावा तुमच्या घरी किंवा तुमच्या सोबत असायला हवा. मी काही चुकीचं बोलतोय का? नाही नाही. पण ह्या गोष्टीची पूर्तता आणि त्याची सांगड, आता काहींचा असाही भ्रम आहे, अरे कितीतरी ट्रॉफ्या मला मिळाल्या, अभिमान, ॲटिट्यूड, त्याला गर्व, ईर्ष्या, यालाही गर्व नाही. कोणतरी पुढे चाललाय त्याला जाऊ द्या, त्याला काहीतरी करू द्या, त्याला पाठिंबा द्या, त्याला एक बळ द्या तुम्ही, जेणेकरून तुमच्यातलाच कोणतरी तो आहे. आलं का लक्षात? चाय विकणारा जर पंतप्रधान होतोय तर आज एखादी बाई भाजी विकणारी जर उद्योगपती होत असेल तर त्याला वावगं काय आहे? आलं का लक्षात? मूर्ती छोटी कीर्तिमान अशा अनेक भाकीत कला आपण बोध घेतलेल्या आहेत, पण लोकांना आज मोबाईल किंवा टी व्हीचे माध्यम किंवा जे सोशल मीडियाच्या माध्यमात जो गुरफटलाय, गुंतलाय, त्याला वाचन संस्कृतीपासून वंचित झालाय आणि त्याला कंटाळा येऊ लागलाय. तर आज अशी काही पुस्तकं अनेक मातब्बरांना जगप्रसिद्ध बनवून सोडलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रातले अनेक संत महंत, कवी, लेखक, अनेक मोठे मोठे कलाकार होऊन गेले. त्यांचा तुम्ही एखादा भूतकाळ बघा की ते त्यांनी काय शिकवलंय, त्यांनी काय पराकाष्ठा केली, त्यांनी काय श्रम केले यामागे. आत्ताचं कसं आहे, शॉर्टकट, एकदम शॉर्टकट हवा आहे आपल्याला, जेणेकरून मला हे त्वरित मिळावं आणि त्याच्यात माझं नाव घ्यावं, मलाच कोणीतरी माझ्याच पाया पडाव्या, मलाच कोणीतरी सल्यूट मारावा, मलाच माझंच नाव जगासमोर घ्यावं आणि माझीच उदो उदो आणि वाहवा करावी. हे कधी आणि केव्हा? अहो तुमची पात्रता बघा, तुम्ही स्व-, पहिला स्वतःला ओळखा आणि मग तुम्ही जनतेसमोर किंवा समाजासमोर तुमचं तुम्ही कोण आहात, काय आहात हे पटवून द्या. तुमच्या कलाकृतीच्या माध्यमातून असू दे, तुमच्या कार्याच्या माध्यमातून असू दे, तुम्ही, तुम्ही जे काय करताय. आज मी अनेक विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतोय. नवोदित कलाकारांना ही संधी किंवा कलाक्षेत्रामध्ये तुम्ही या. आता माझ्याकडे काही पालकवर्ग असे येतात की मग तुम्ही काय केलं, मग तुम्हाला काय मिळालं, मग तुम्ही काय करता आणि माझा पोरगा रांगोळ्या काढून किती कमवणार, हे प्रश्न मला विचारले गेले. त्यामुळे मी एक एक रांगोळीकारांचे इतिहास किंवा त्यांचा बॅकग्राऊंड त्यांना तेव्हा सांगण्यात आला. तेव्हा तेव्हा ह्यांनी हे असंच केलं, तेही कुठेतरी गव्हर्नमेंट सर्व्हिस करत होते, कोणी प्रायव्हेट कंपनी सर्व्हिस करत होते, कोणाला सर्व्हिसच नव्हती. काही असे अनेक कलाकार आहेत की ते चार भिंतीत अडकलेले आहेत, त्यांना पाठबळ नाही, व्यासपीठ नाही. आपल्यासारख्यांना अशा संदीप सरांच्या माध्यमातून किंवा या अनेक मित्रमंडळींच्या माध्यमातून जर आपल्याला हे मिळत असेल तर घ्यायला हरकत नाही, असं मी पुन्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो. जेणेकरून याचा तुमच्या ही ट्रॉफी भले घरी शोकेसमध्ये जात असेल किंवा एखाद्या हे झालं आणि पाहुणे मंडळी तुमच्या घरी मित्रमंडळी तुम्ही स्वतःहून न सांगता त्यांची नजर जेव्हा ते ट्रॉफीकडे जाईल तेव्हा अरे हे काय, अरे तुला हे मिळालं का? हो मला मिळालं. मग माझ्या कर्तबगारीवर माझी ती पोचपावती आहे आणि माझ्या कर्तबगारीची ती एक एक निशाणी माझ्या घरात आहे. हो, सांगता येत नाही मनुष्याचं उद्या काय होईल. तर माझ्या पश्चात माझ्या मुलांना, माझ्या नातवंडांना, माझ्या काही प्रिय मित्रमैत्रिणींना, नाते.